सर्वांना नमस्कार, जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय दुसरा म्हणजेच सांख्ययोग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक बारा. श्लोक पाहूयात. न त्वेवाहं जातु नासं न त्वं नेमे जनाधिपाः न चैव न भविष्यामः सर्वे वयमतः परं सर्वे वयमतः परं. श्लोकाचा अर्थ पाहूयात. न म्हणजे कधीच नाही, तू म्हणजे परंतु, एव म्हणजे निश्चितपणे, अहम म्हणजे मी, जातू म्हणजे कोणताही काळ, न म्हणजे नाही, आसम म्हणजे अस्तित्व, त्वम म्हणजे तू, इमे म्हणजे हे सर्व, जन अधिपा म्हणजे राजे, न म्हणजे कधीच नाही, एव म्हणजे निश्चित, भविष्याम म्हणजे अस्तित्वात राहू, सर्वे वयम म्हणजे आपण सर्वजण, अतःपरम म्हणजे यापुढे. आणि श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, मी कोणत्याही काळी नव्हतो, तू नव्हतास किंवा हे राजे नव्हते असेही नाही आणि यापुढे आम्ही सर्वजण असणार नाही असेही नाही. आता आपण हा श्लोक थोडा समजून घेऊयात. अर्जुनाने भगवंतांचे शिष्यत्व स्वीकारले. भगवंत गुरुस्थानी आहेत, त्यामुळे सर्वोपरी मार्गदर्शन करण्यास आरंभ करतात. स्थूल आणि सूक्ष्माच्या संयोगातून विश्वाचे कार्य कसे चालते अशा सिद्धांताचे ज्ञान आता भगवंत देण्यास प्रारंभ करतात. पूर्वी कधी काळी मी नव्हतो, तू नव्हतास किंवा हे राजे नव्हते असे नव्हते व भविष्यातही मी नसेल, तू नसशील किंवा हे राजे नसतील असे नसेल, ही जन्मजन्मांतराची विशेष गोष्ट भगवंत सांगतात. कारण वैयक्तिक कर्मानुसार आणि कर्मफलांनुसार विविध अवस्थांमध्ये असणाऱ्या असंख्य जीवांचे पालन करता श्री भगवान आहेत आणि तेच पुरुषोत्तम भगवान आपल्या पूर्णांशाद्वारे प्रत्येक जीवाच्या हृदयामध्ये स्थित आहेत.
आणि हा श्लोक नकारात्मक पद्धतीमध्ये बोलला गेल्यामुळे त्याची समर्पकता जास्त आहे, म्हणून भगवंतांनी न या शब्दाने सुरुवात केली या श्लोकाची. भगवंतांनी मी, तू व हे सर्व अशा तीन शब्दात समष्टीबद्दल अतिशय समर्पक शब्दात सांगितले आहे. हीच गोष्ट ज्ञानेश्वर माऊलींनी खूप सुंदर पद्धतीने सांगितली की जेव्हा हवेची झुळूक येते व त्यामुळे पाण्यात तरंग उठतात व पाणी हलते किंवा हवेचा बुडबुडा तयार होतो व नंतर नष्ट होतो, त्याचप्रमाणे हे शरीर देखील थोड्या काळाकरिता अस्तित्वात येते व नंतर नष्ट होते आणि पंचतत्वात विलीन होते. पाण्यातील तरंग नाहीसे झाले तरी पाणी तसेच राहते, ते नष्ट होत नाही. त्याप्रमाणेच मृत्यूमुळे शरीर नष्ट झाले तरी आत्मा नष्ट होत नाही, कारण आत्मा अनादी व सनातन आहे. त्यामुळे पूर्वीही आपण सगळे होतो आणि यापुढेही असणार आहोत हे भगवंत सांगतात. ज्याप्रमाणे विज्ञानात एखादी गोष्ट सिद्ध करायची असेल तर आधी एक ध्येय ठरवतात, त्यानंतर त्यासाठी लागणारी साधने व ती साधने कशी वापरावीत याची कृती येते. कृतिशील प्रयोगातून ध्येयापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला जातो आणि शेवटी एक अनुमान काढले जाते. त्याचप्रमाणे भगवद्गीता हे एक योगशास्त्र आहे, ज्यामुळे आत्मा परमात्म्याशी एकरूप होतो. या श्लोकात भगवंत या शास्त्रातून काय सिद्ध करायचे हे सांगतात. ते म्हणतात, आपण सदैव आहोत, पूर्वी हो होतो, आत्ता आहोत आणि यापुढेही असणार आहोत. भगवंत म्हणतात, आत्मतत्व अविनाशी आहे, त्यामुळे जन्म मृत्यूचा शोक पंडित करत नाही. भगवंत म्हणतात की ते स्वतः अर्जुन आणि इतर राजे यांचे व्यक्तित्व भूतकाळात अस्तित्वात होतेच आणि भविष्यकाळातही अखंडपणे चालू राहीलच, त्यामुळे कोणाबद्दलही शोक करण्याचे कारण नाही. थोडक्यात आत्मा अजर, अमर, अविनाशी आहे. शरीर नाश पावतं पण आत्मा नाही. म्हणून जन्ममृत्यूच्या संकल्पनांना तात्विक, तात्कालिक, शारीरिक आणि भ्रामक समजावं. आपण जीवनात वियोग, मृत्यू, बदल पाहतो आणि त्यावरून दुःखी होतो, पण भगवद्गीता आपल्याला हेच शिकवते की ज्या गोष्टी नाश होणारच आहेत त्यांच्याशी आपण स्वतःचं स्थायित्व जोडू नये. समापन प्रार्थना. योगेशं सच्चिदानन्दं वासुदेवं व्रजप्रियं धर्मसंस्थापकं वीरं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं.
श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.